कोणी दारूच्या दुकानात दारू पीत बसलाय, कोणी क्लबमध्ये बसलाय, कोणी रील्स पाहण्यात टाइमपास करतोय. त्यांना विचारा काय करताय, तुम्हाला हेच उत्तर येईल की टाइमपास. ज्याच्याकडे वेळ गरजेपेक्षा जास्त आहे तो टाइमपास करत बसतो. हाच माणूस मरताना ओरडणार, अजून 24 तास मिळाले असते तर, एक रात्र अजून पौर्णिमेचा चंद्र बघितला असता, एक दिवस अजून आपल्या प्रियजनांसोबत घालवला असता, परत एकदा वसंत ऋतू अनुभवला असता, परत एकदा पाहिलं असतं सुंदर उमलणारे फूल, अजून सुंदर गाणी पक्ष्यांची ऐकली असती. पण आता सर्व जात आहे. आता सुचत नाही की आता करायचं काय. पहिले टाइमपास करत होता. तुम्हाला वाटतं तुम्ही टाइमपास करताय, पण चुकीचं आहे. वेळ तुम्हाला काटत आहे, टाइम तुम्हाला पास करत आहे. तुम्ही काय वेळेला घालवणार? वेळ इतका सूक्ष्म आहे की तो तुमच्या हातून निसटून जातो हे पण लक्षात येत नाही. वेळ मृत्यूला अजून जवळ करत आहे. ज्या दिवशी मृत्यू दारात येईल त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की टाइमपास काय असतो. एक जुनी गोष्ट आहे. एक ना लाकूड तोड्या असतो 70 वर्षाचा. लाकडं तोडता तोडता त्याचं पूर्ण आयुष्य गेलेलं असतं. कधी पाऊस असतो तर लाकडं तोडता यायची नाहीत, कधी आजारी असेल तर लाकडं तोडता येणं अवघड असायचं. एक वेळचं जेवण मिळणं पण खूप अवघड होऊन बसलं होतं. तो रोज देवाला म्हणायचा, मला मरण का नाही येत? रोज तेच लाकडं तोडणं, बाजारात जाऊन विकणं, दोन वेळचं नीट जेवण मिळणं पण अवघड. एक दिवस खोकत खोकत येऊन बसला. स्वतःशीच म्हणाला, हे काय जीवन आहे? किती व्यर्थ आहे हे. त्यांनी आकाशाकडे हात जोडून बघितलं व तळमळतेने बोलला, मृत्यू तू सगळ्यांना येतो, मला कधी येणार? हे यमदूत, तू मला विसरून तर नाही गेला? आत्ताच ये, घेऊन जा. आणि गंमत संयोगाची गोष्ट, यमदूत जवळूनच चालला होता कोणाला तरी घ्यायला. त्याने हे ऐकलं की वृद्ध माणूस खूप व्याकुळ होऊन त्याला बोलवतोय. यमदूत त्या वृद्ध माणसाजवळ गेला व विचारलं, का आठवण काढली? काय काम आहे? म्हाताऱ्या माणसाने त्याच्याकडे बघितलं. मृत्यू समोर उभा आहे. हातपाय थरथर कापायला लागले, घसा कोरडा पडायला लागला, पोटात खड्डा पडला. कितीतरी वेळा मृत्यूला बोलवलं होतं. बोलवण्यात एक मजा आहे, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. म्हातारा माणूस बोलला, काय नाही, हातातला लाकडाचा गठ्ठा खाली पडलाय, इथे आजूबाजूला उचलून द्यायला कोणी नाही म्हणून तुम्हाला बोलवलं. नमस्कार. तसं यायची काही गरज नाही, मला मरायचं नाहीये, हे तेवढं उचलून द्या डोक्यावर. आयुष्यभर ज्याला तो कंटाळला होता तेच उचलून डोक्यावर ठेवलं. बरं झालं, तो म्हणाला. आता त्याला तरुण झाल्यासारखं वाटायला लागलं, कारण तो वाचला होता मरण्यापासून. मरताना जगण्याची इच्छा प्रबळ होते. आता मरण समोर दिसतं, आयुष्य असंच वाया घालवलं हे दिसतं. कधी कुठे फिरायला गेलो नाही, कधी छान पिक्चर बघितला नाही, काही छंद जोपासले नाही, कधी तुम्ही जगलाच नाही.
म्हणूनच वासनाला त्याग करू नका. वासना याचा त्याग करणं किती अवघड आहे हे समजून सांगते. प्रत्येक गोष्टीचा भोग घ्या, पण जागरूक राहून. कुठला उपवास करू नका. प्रत्येक पदार्थाचा स्वाद घ्या, पण जागरूक राहून. पण तो पदार्थ खाऊन झाल्यावर, स्वाद घेतल्यावर सारखं सारखं जाऊन बघा की काय मिळालं. पाण्यातला बुडबुडा आला आणि निघून गेला. तसंच तुम्ही बघितलंय, एक दिवशी गुलाबजाम खाऊन बघितला, खूप छान लागला. दुसऱ्या दिवशीही, तिसऱ्या दिवशी पण गुलाबजाम, चौथ्या दिवशी पण. नंतर तुमच्या लक्षात येईल की आता तो गुलाबजाम म्हटलं तरी तुम्हाला बघायची इच्छा होणार नाही. हे तुम्ही करून बघा, प्रत्येक गोष्ट भोगून बघा, तरच तुमच्या लक्षात येईल. जितक्या वेळा काम वासना जागरूक होतील, जितक्या वेळा काम वासना येतील, तितक्या वेळा त्यामध्ये उतरून बघा की काय मिळालं. पण जबरदस्ती करून नाही. हां, हे म्हणू नका की काही नाही, हे आयुष्यामध्ये काम वासना क्रोध असं काही नसतं, व्यर्थ आहे, असं जबरदस्तीने दुसऱ्यांची वाक्य ऐकून तुम्ही बोलू नका, मग तुम्हाला पुढे जाता येणार नाही. तुम्ही नीट बघा, खरंच मिळतंय काही भोगण्यात? खरंच मिळत असेल तर भीती कशाची? पण तुम्ही बघितलं असेल तर कधीच कोणाला काही मिळालं नाही. नीट बघितलं तर समजेल की सर्व राख आहे. पण हे सर्व जागरूक राहून भोगल्यावरच जाणवेल. या आयुष्यात काय आहे की जे भोगू शकतो व कायम खरा आनंदी राहू शकतो. पण अनुभव घेऊनच ठरवा. उगीच असं नाही की कोणीतरी म्हणतंय म्हणून आपण तीच वाक्य बोलायची नाही. मृत्यू आल्यावर भ्यायची गरज काय? जे आयुष्यात काही नव्हतंच व ते जायला लागलं तेव्हा पकडण्याची गरज काय? आपण पकडतो कारण आपण नीट बघू शकलो नाही, आपण कुठलीही गोष्ट व्यवस्थित भोगू शकलो नाही, मग ते काहीही असेल. वासनापासून सुटण्याचा एकच उपाय ते म्हणजे त्यापासून होणाऱ्या त्रासाला नीट समजून घ्या, वासनाला नीट समजून घ्या. तुम्हाला बोधपूर्वक त्यात उतरावं लागेल. वासना, क्रोध, लोभ त्याच्याशी लढू नका, त्याच्यापासून पळून जाऊ नका. नीट जागे होऊन त्याच्याकडे बघा. ज्या दिवशी वासनेची व्यर्थता लक्षात येईल त्या दिवशी संपूर्ण जगण्याची व्यर्थता लक्षात येईल. तुम्हाला सर्वच माहीत आहे की काम, क्रोध, मोह, लोभ हे चांगले नाहीत. मग आपण जबरदस्तीने ते दाबायचा प्रयत्न करतो. जितके जास्त दाबतो तेवढंच ते उफाळून वर येतं. त्यामुळे ते दाबू नका, त्याला बघा, जागे होऊन बघा. सर्व करून काय मिळालं समजून घ्या. ज्या दिवशी सर्व गोष्टी तुम्ही जागरूक होऊन भोगणार त्या दिवशी तुम्हाला सर्व व्यर्थ जाणवेल. ज्या दिवशी तुमची इच्छा, कामना, वासना जबरदस्तीने नाही स्वतःहून गळून पडतील व आनंदाने तुम्ही मृत्यूचं स्वागत करतात. मृत्यू तुम्हाला मुक्त करतोय आयुष्यभराच्या उपद्रवांपासून. मृत्यू तुमच्यापासून काहीच घेऊन जात नाहीये, कारण तुमच्याकडे काही नव्हतंच. तुमच्या वासना, इच्छा तुम्हाला मुक्त होण्यापासून लांब घेऊन जातात. परत परत जन्माला यावं लागतं हे सर्व भोगण्यासाठी. त्यामुळे सर्व काही करा, पण जागरूक होऊन. ज्या दिवशी जागरूक व्हाल त्या दिवशी मृत्यू मोक्ष होऊन येईल. तुम्ही फक्त ऐकून ठरवू नका की वासना चूक आहे. तुम्ही जागे व्हा. जागे व्हा म्हणजे काय, की ते सर्व अनुभव घ्या की खरंच ते व्यर्थ आहे की ते भोगण्यामध्ये आनंद आहे. झाडाचं कच्चं फळ तोडलं जातं, तुम्हाला परिपक्व होऊन दिलं जात नाही, तर तुम्हाला परमात्म्यापर्यंत पोहोचताच येणार नाही. जसं तुम्हाला सांगितलं जातं की हे करू नको, ते करू नको, तुम्हाला स्वतःला माहिती नाहीये की ते का करायचं नाहीये, किंवा तुम्हाला माहितीही झालं तरी तुम्ही तो अनुभव घेतला नाहीये की हे का नाही करायचं, म्हणजेच तुम्ही अजून कच्चं फळ आहात. जेव्हा तुम्हाला समजेल की संसारात काहीच नाही, तेव्हा तुमचा आध्यात्मिक मार्ग चालू होईल. त्यासाठी कुठेही हिमालयात पळून जायची गरज नाही, कुठलाही संन्यास घ्यायची गरज नाही. तुम्ही पाहिलं असेल की काही संन्यास लोक बोलतात की आम्ही संन्यासी आहोत, पण त्यांना पटकन राग येतो, क्रोध येतो, कारण तो त्यांनी दाबला आहे. संसारात, इथेच संसारात राहून तुम्हाला अनुभव घेता येईल. जोपर्यंत तुम्हाला वाटेल की अजून भोगायचं राहिलं आहे, तोपर्यंत तुम्हाला मोक्ष मिळणार कसा? जेव्हा पिकलेलं फळ किंवा झाडाचं पान झाडावरून अलगद गळून पडतं, ते झाडालाही समजत नाही. तसंच जेव्हा तुम्हाला अनुभव येईल तेव्हा की हे सर्व व्यर्थ आहे, तुमच्या अनुभवातून जेव्हा तुम्ही ठरवाल तेव्हा मृत्यूसुद्धा तुमच्यासाठी मोक्ष असेल आणि मुक्ती निर्वाण बनलेला असेल. फक्त जागे व्हा. जसं जर तुम्ही एखाद्याला सांगतो आपण की हे करू नको किंवा हे बघू नको, लहान मूल तर बघा, तुम्हाला ते जेव्हा तुम्ही सांगताल की हे करू नको, बघू नको, ह्याला हात लावू नको, तेव्हा त्यांची उत्सुकता अगदी जास्त वाढते. तसंच आपलं आहे, आपण फक्त ऐकून ठरवतो की हे चांगलं नाही, हे व्यर्थ आहे, आयुष्य क्षणभंगूर आहे, पण त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही ठरवू नका. तुम्ही तो स्वतः अनुभव घ्या की खरंच हे क्षणभंगूर आहे. मी काय जगामधले जितके काही स्वादिष्ट पक्वान होते ते सर्व चाखून झाले आणि आता मी आनंदी आहे असं तुम्हाला जाणवलं. जे काही भोगायचं होतं आयुष्यात ते सर्व माझं भोगून झालं आणि मी कायमची आनंदी आहे, हे तुम्ही ठरवा की खरंच तसं झालं आहे. आणि मग तुमच्या लक्षात येईल की जीवनामध्ये किती व्यर्थता आहे, हे खरंच क्षणभंगूर आहे आणि त्या क्षणाला तुमच्या सर्व इच्छा वासना गळून जातील आणि तुम्ही मुक्त व्हाल, तुम्हाला मोक्ष मिळेल.